रास्तापेठ येथील व्यावसायिक विनायक साळुंखे यांनी आपल्या व्यवसाय वाढीसाठी युनिटी फायनान्सकडनं कर्ज घेतलं. कर्जाचे हप्ते साळुंखे यांच्याकडनं वेळोवेळी भरले जात होते. युनिटी फायनान्सकडनं जादाची व्याज आकारणी होत असल्यामुळे साळुंखे यांनी कर्ज खाते वर्ग करण्याचा निर्णय घेतला. परंतु युनिटी फायनान्सकडनं खाते वर्ग करण्यास कोणतेही सहकार्य करण्यात आलं नाही. उलट फायनान्स कंपनीचे एजंट यांच्याकडनं त्रास दिला जातोय. त्यामुळे साळुंखे हे त्रस्त झाले आहेत. पोलीस स्टेशनला तक्रार देऊन देखील न्याय मिळत नाही अशी खंत साळुंखे यांनी व्यक्त केली आहे. लवकरात लवकर मला न्याय मिळावा अशी विनंती त्यांनी केली आहे. न्याय मिळाला नाही तर उपोषण करण्याचा निर्णय घेणार आहे असं देखील साळुंखे यांनी नमूद केलंय.
मी श्री विनायक साळुंके, रेवणनाथ, राहणार 199 रास्तापेठ, शिराळशेठ चौक. साधारण 21 तारखेला केमला माझं पॉयझन घेऊन मी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस मला केममध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि युनिटीच्या प्रेशराईजमुळं आणि त्यांच्या लोकांच्या गुंडगिरीमुळं अतोनात त्रास झालेला आहे. आमच्या घरच्यांनाही दुकान बंद असताना सुद्धा त्यांनी खूप त्रास दिलाय. आणि हे सर्व घडण्यामागचं कारण एकच की उत्कर्ष फायनान्सवाल्यांनी मला लोन पास करून दिलं असताना सुद्धा ह्या लोकांनी त्याचं क्लोजर लेटर दिलं नाही. जो हप्ता मला 65,000 रुपये पडणार होता तोच हप्ता यांनी पठाणी व्याजादराप्रमाणे 1,25,000 रुपये घेतला. आणि दुसरी गोष्ट, ह्यांच्या डोक्यात फक्त एकच इंटेन्शन की हा मजबूत हप्ता ह्यांच्यावर लादून ह्यांचं पहिलं जे आर्थिक बाब आहे ती खिळखिळी करणे आणि जेणेकरून ही प्रॉपर्टी विकण्यास प्रवृत्त करणे हा त्यांचा एकमेव उद्दिष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांचं मुंबईचं जे मॅनेजमेंट आहे ते वारंवार मला येऊन विचारतात की तुम्ही ही प्रॉपर्टी विका, 4.5 कोटी देतो, 7.5 कोटी देतो, अशा पद्धतीचं यांचं हे ट्रोल करत असतात सारखं मला. आणि त्या ट्रोल करण्यामुळं मानसिक दडपणाखाली 21 तारखेला मी आत्महत्येचा प्रयत्न केला. आणि 21 तारखेला साधारणपणे संध्याकाळी 4:30 वाजता तिथं मला हॉस्पिटलमध्ये टाकण्यात आलं. आणि त्यावेळेस पोलीस प्रशासन आलं. त्यावेळेस पोलीस प्रशासनाचा जो माझ्याशी वागण्याचा म्हणजे हे होतं, चांगल्या पद्धतीने त्यांनी हे केलं. जसं मी डिस्चार्ज झालो, डिस्चार्ज झाल्यानंतर त्या लोकांनी पूर्ण कानाडोळा केला आणि जे काय मला न्याय द्यायचा होता ते न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही. माझं एकच म्हणणं आहे की त्यांच्यावर FIR करावं. जोपर्यंत FIR होत नाही तोपर्यंत हे जे सुटलेले मोकाट आहेत ते आवरता येणार नाही, कारण फार त्रास देतात. त्यांच्यावर माझं एकच म्हणणं आहे की पोलिसांनी प्रशासनाने FIR करावं, बाकी काय नाही. आणि दुसरी गोष्ट, आजही महिना होऊन गेलाय तरी गीते साहेब म्हणजे इथले ठाण्याचे अधीक्षक आहेत समर्थ पोलीस स्टेशनचे, त्यांना सगळं मी हे केलेलं आहे, म्हणजे काय म्हणतो, हा पत्रव्यवहार केलाय, त्यांना प्रूफ्स दिलेत, तरी त्यांनी अजून कोणत्याही हालचाली केल्या नाही. ते म्हणतात आम्ही चौकशी करू. आता चौकशी कोणत्या पद्धतीने करायची, तर मी त्यांना सगळे प्रूफ द्यायला तयार आहे, तरी ते लोक अजूनही ते मान्य करायला तयार नाही. तर केवळ तुमच्या लोकांच्या मुळं व ह्या सर्व लोकांनी त्यांना एक प्रेशर आणून, आणि दुसरी गोष्ट त्यांच्यावर लवकरात लवकर FIR करावं ही माझी इच्छा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर अजूनही त्यांनी ऐकलं नाही तर मग 25 तारखेला मी उपोषणाला बसण्याचा पूर्ण निर्धार केलेला आहे. दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा माझं म्हणणं आहे की या गोष्टीवर कृपया करून तुम्ही लक्ष घाला, कारण फार या घटना वाढत चाललेल्या आहेत, आत्महत्यासारखे प्रवृत्त होण्याच्या, आणि न्याय मिळावा हेच माझी म्हणणे आहे. एकतर मी जिल्हाधिकारीच्या तिथं उपोषणाला बसेल किंवा त्यांचं जे मेन सांताक्रूजचं ऑफिस आहे कलिना, आता ते कलिना एक म्हणजे प्रख्यात नावाजलेल्या इसमाचं आहे, तर त्या तिथं माझं चाललेलं आहे उपोषणाला बसण्याचं. जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी उपोषणाला बसणार आणि हे माझा पूर्ण निर्धार आहे. कृपया करून याची आता दखल घ्यावी, कारण पहिल्या वेळेस सुद्धा मी पत्रकार परिषदेत हे सांगितलं होतं की FIR होत नाही. पहिली गोष्ट म्हणजे FIR व्हायला पाहिजे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.